राज्यामध्ये आज ढाक्कुमाक्कुम ढाक्कुमाक्कुम, मुंबईमध्ये ठाण्यामध्ये लाखांचं लोणी, मानवी मनोऱ्यांचा आज रोमहर्षक थरार पाहायला मिळणार आहे. मुंबईसह राज्यातील गोविंदा पथकं ही मानवी मनोरे रचून दहीहंडी फोडण्यासाठी सज्ज झाली आहेत. ढाक्कुमाक्कुम ढाक्कुमाक्कुम, गोविंदा रे गोपाळा, बोल बजरंग बली की जय अशा घोषणा देत मानवी मनोऱ्यांचा रोमहर्षक थरार आज अनुभवायला मिळणार आहे. तसेच आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उत्सव प्रेमींना आकर्षित करण्यासाठी आणि संबंधित मतदारसंघावर वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी राजकीय पक्षांनी दहीहंडी उत्सवाचं आयोजन केलंय. लाखो रुपयांच्या बक्षिसांची खैरात केली आहे. मुंबई शहर, उपनगर, ठाणे आणि आसपासच्या परिसरातील दहीहंडी उत्सवामध्ये गोविंदा पथकांना लाखोंचं लोणी चाखायला मिळणार असून कोट्यवधींची उलाढाल होणार आहे. तसेच परंपरा आणि संस्कृती जपण्याच्या उद्देशाने काही गोविंदा पथकांकडून मानवी मनोरा रचनेमध्ये देखाव्याचं सादरीकरण करण्यासह सामाजिक संदेश देण्यात येणार आहे. तर महिला गोविंदा पथकांना विशेष पारितोषिकं देण्यात येणार आहेत. जय जवान गोविंदा दहा थर रचून विश्वविक्रम करण्याच्या तयारीत आहे. मुंबईमध्ये आणि ठाण्यामध्ये लाखांचं लोणी चाखायला मिळणार आहे. राज्यामध्ये सर्वच ठिकाणी हा दहीहंडीचा उत्सव पाहायला मिळतो आहे आणि मनोऱ्यावरती मनोरे रचून उत्साहवर्धक कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे आणि यासाठी सगळेच सज्ज झालेले आहेत. गोविंदा रे गोपाळा ढाक्कुमाक्कुम अशा जयघोषामध्ये हा दहीहंडीचा उत्साह आपल्याला सर्वत्र पाहायला मिळणार आहे. सात, आठ, नऊ, दहा असे थर रचून सगळ्यांचं लक्ष वेधलं सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं जाणार आहे. राज्यामध्ये सर्वच ठिकाणी हा रोमहर्षक थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे. मुंबईसह राज्यामधील गोविंदा पथकं ही मानवी मनोरे रचून दहीहंडी फोडण्यासाठी सज्ज झाली आहेत. गोविंदा रे गोपाळा, बोल बजरंग बली की जय अशा घोषणा देत मानवी मनोऱ्यांचा रोमहर्षक थरार आज अनुभवायला मिळणार आहे. तसेच आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उत्सवप्रेमींना आकर्षित करण्यासाठी आणि संबंधित मतदारसंघावर वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी राजकीय पक्षांनी दहीहंडी उत्सवाचं आयोजन केलंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. कुणाल, आज सर्वत्रच दहीहंडीचा उत्सव आपल्याला पाहायला मिळतोय, तुम्ही नेमके कुठे आहात आणि तिथला उत्साह कसा आहे?
जान्हवी, आज गोविंदा रे गोपाळा हा जो स्वर आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दुमदुमणार आहे आणि मी सध्या संकल्प प्रतिष्ठानच्या दहीहंडी उत्सवात आहे आणि या ठिकाणी जी काही तयारी आहे ती अंतिम टप्प्यात आलेली आहे. जे काही कलाकार या ठिकाणी परफॉर्मन्स करणार आहेत त्यांचा जो रिहर्सल आहे ती देखील अंतिम टप्प्यात आलेली पाहायला मिळते. खरं तर आगामी विधानसभा लक्षात घेता अनेक ठिकाणी मोठमोठ्या दहीहंडीचा उत्सव जो आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे. मात्र संकल्प प्रतिष्ठानचा हा जो उत्सव आहे हा एकोणीस वर्ष चालू आहे आणि आपण पाहताय की लाडक्या बहिणींसाठी खास सन्मान हंडी जी आहे ती या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. गेले महिना दोन महिने लाडक्या बहिणींची चर्चा आहे आणि याच अनुषंगाने लाडक्या बहिणींसाठी खास सन्मान हंडी जी आहे ती या संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेली आहे.
जी
तसंच त्याचप्रमाणे गोविंदांना कुठल्याही प्रकारची इजा होऊ नये यासाठी खाली मॅट हातरण्यात आलेले आहेत. तर या ठिकाणी आता गोविंदांच्या म्हणजे जो शेवटच्या थरावरती असतो त्या गोविंदाच्या सेफ्टीसाठी सेफ्टी बेल्ट लावण्याचं काम, हार्नेस लावण्याचं काम जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. काही वेळातच या ठिकाणी गोविंदा रे गोपाळा असा स्वर जो आहे तो घुमणार आहे. वेगवेगळ्या विभागातून, पंचक्रोशीतून अनेक Govinda Pathak या ठिकाणी येऊन या ज्या हंड्या लावलेल्या आहेत त्या हंड्यांना सलामी देणार आहे आणि एक Govinda Pathak जो मानकरी असणार आहे तो या संकल्पाची हंडी, मानाची हंडी फोडणार आहे.
जी
त्यामुळे आज महिला वर्गांसाठी म्हणजे महिला गोविंदा पथकांसाठी विशेष आकर्षण या संकल्प प्रतिष्ठानमध्ये असणार आहे, कारण खास लाडक्या बहिणींसाठी सन्मान हंडी जी आहे ती संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेली आहे. जान्हवी,
जी जी अगदीच कुणाल, हा जो सोहळा आहे तो पाहण्यासारखाच असणार आहे. मात्र तिथे त्या ठिकाणी संकल्प प्रतिष्ठानमध्ये कोणकोणते कलाकार उपस्थित राहणार आहेत, नेते मंडळी कोण कोण उपस्थित राहणार आहे, याबद्दल काय माहिती आहे?
ज्याप्रमाणे हा संपूर्ण सोहळा जो आहे, उत्सव जो आहे संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षी करण्यात येत असतो. यावर्षी देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, त्याचप्रमाणे राजकीय नेते जे आहेत, दिग्गज नेते यांची देखील रेलचेल या संपूर्ण संकल्प प्रतिष्ठानच्या दहीहंडीमध्ये पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे सिने कलाकार जे आहेत, हास्य जत्रेतले कलाकार असतील, त्याचप्रमाणे बॉलिवूड इंडस्ट्रीतले सर्वच कलाकार जे आहेत ते या संकल्प प्रतिष्ठानच्या दहीहंडीमध्ये गर्दी करताना पाहायला मिळतात. त्यामुळे एक ठाणेकरांसाठी एक वेगळी पर्वणी जी आहे ती संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून असणार आहे, कारण वेगवेगळे ॲक्टर्स आणि अभिनेत्र्या या ठिकाणी परफॉर्मन्स करताना देखील पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे ठाणेकरांचं एक केंद्रस्थानी असलेलं एक आकर्षण म्हणून संकल्प प्रतिष्ठानच्या या दहीहंडीकडे पाहिलं जातं. आता काही वेळातच या ठिकाणी Govinda Pathak यायला सुरुवात होतील आणि थरांवर थर मानवी मनोरे रचायला सुरुवात करतील.
जी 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 अगदीच या सर्व सर्व गोष्टींचा आम्ही तुमच्याकडनं माहिती घेतच राहू, मागोवा घेतच राहू.
जान्हवी.
तुर्तास धन्यवाद.